दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
खोपोली शहरातून एक हादरवून टाकणारे वृत्त समोर आले आहे. खोपोलीतील भाजी मंडईत भाजी विक्री करणाऱ्या एका 34 वर्षीय तरुणाने मुंबईकडे सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास जाणाऱ्या धावत्या रेल्वेखाली स्वतःला झोकून देत आपली जीवनयात्रा संपवली. या दुर्दैवी घटनेने खोपोलीसह भाजी विक्रेत्यांमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. खोपोलीतील भाजी मंडईत संतोष भिसे हा भाजी विक्री करत असे. शहरातील वीणानगर भागात श्री कॉम्प्लेक्स सोसायटीमध्ये वास्तव्यात असलेल्या संतोषने अचानक कोणालाही काहीही न सांगता वासरंग रेल्वे गेटजवळ धावत्या रेल्वेखाली झोकून देत आपले आयुष्य अत्यंत करुण पद्धतीने संपवले. मात्र धक्कादायक बाब म्हणजे संतोषच्या शवाशेजारी रेटॉल, गुडनाईट सारखे विषारी द्रव्य सापडले. यावरून संतोष जीवनाला इतका कंटाळला होता का की त्याने जीव देण्याचे अगदी टोकाचे पर्याय देखील उपलब्ध करून ठेवले होते, अशी चर्चा शहरात होत आहे. संतोषने इतके टोकाचे पाऊल का उचलले याचे कारण अद्याप समजू शकले नाही. या घटनेनंतर रेल्वे पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदन प्रक्रियेसाठी खालापूर प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवला. ही बातमी समजताच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालयात संतोषच्या नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती. मनमिळाऊ स्वभावाच्या संतोष भिसे याच्या मृत्यूने अनेकांना शोक अनावर झाला होता. तर संतोषच्या कुटुंबियांचा आक्रोश पाहून परिसरात शोककळा पसरली होती. lokshakti लाईव्हसाठी दत्तात्रय शेडगे, खालापूर.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.